नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024साठी मी Reema Gumaste Laghukatha विभागासाठी एक स्वलिखित कथा सादर करीत आहे. कथेचं शीर्षक आहे Gairsamaj. कम्प्युटर बंद करून माधव निघणारच होता, इतक्यात फोन वाजला. आता कुणाचा फोन असं म्हणत त्याने फोन उचलला तर बॉसने त्याला केबिनमध्ये बोलावलं. झालं, गेला आता परत अर्धा तास, असा विचार करत माधव आत गेला. बॉसने त्याला बसायला सांगून त्याचं अभिनंदन करून प्रमोशन लेटरच त्याच्या हातात ठेवलं. अरेच्या, खरंच की कामाच्या नादात माधव पूर्ण विसरूनच गेला होता आज त्याचा रिझल्ट होता म्हणून. असो, लेटर मिळाल्यावर मात्र त्याला खूप आनंद झाला. या प्रमोशनची त्यांनी खूप वाट पाहिली होती, भरपूर कष्टही घेतले होते. बॉसचे आभार मानून तो ऑफिस बाहेर पडला. आता मात्र घरी जाऊन कधी एकदा सारं सुमनला सांगतो असं त्याला झालं. पण घरी येऊन पाहतो तो काय, चक्क घराला कुलूप. माधवला काय करावं आतापर्यंत असं कधीच झालं नव्हतं. तो यायच्या वेळी सुमन नेहमीच घरी असायची. त्याने शेजारी चौकशी केली पण त्यांनाही काही माहीत नव्हतं. बरं, किल्ली दिली नव्हती. किती वेळ वाट पाहायची आता? माधवची चिडचिड होऊ लागली. तो बिल्डिंगच्या खाली उतरला. थोडंसं चालत गेल्यावर महानगरपालिकेचं एक छोटंसं उद्यान होतं. तिथे आत जाऊन तो बाकावर बसला. छोटी मुलं तिथं खेळत होती, दंगा करत होती. ते सगळं बघण्यात माधवचा थोडा वेळ अगदी छान गेला. पण त्या मुलांकडे पाहताना त्याला वारंवार पियूची आठवण व्हायला लागली. मग सुमनचा विचार परत डोक्यात आला. अशी कशी बरं ही न सांगता गेली? कुठे गेली असेल? आजकाल तिचं वागणंही थोडं विचित्रच झालंय खरं म्हणजे. खरं तर तिचा असा स्वभाव नाही. सगळ्यांशी ती अगदी मिळून मिसळून वागते. माझी आणि पियूची व्यवस्थित काळजी घेते. मध्यंतरी आईबाबा येऊन राहून गेले तेव्हाही तिने त्यांचं दोघांचं सगळं अगदी व्यवस्थित निगुतीने आणि प्रेमाने केलं. जाताना आईनेही तिला मनापासून शाबासकी दिली, घर संसार छान सांभाळला म्हणून. बाबाही समाधानाने, आत्ताच काय झालं बरं? नेमकं काय खुपतंय हिला? हां, मध्यंतरी कॉलनीमध्ये एक गेट टुगेदर झालं होतं तेव्हा तिथे सगळ्या बायका छान छान ड्रेसेस घालून आल्या होत्या. काहींनी तर वेस्टर्न ड्रेसही घातले होते. हिने मात्र नेहमीसारखी साडीच गुंडाळली होती. तेव्हा मी तिला गमतीत म्हणालो होतो खरा, तेच तर तिने मनाला लावून घेतलं नसेल ना? हो, तसंच असावं बहुतेक. कारण त्यानंतर ती एकदम गप्प गप्प झाली. सारखी कसला तरी विचार करीत बसू लागली. इतकं काय बरं म्हटलं होतं मी? माधव विचार करू लागला. किती अडाणी आहेस तू, इतर बायका बघ कशा स्मार्ट आहेत. खरं तर माधवने गमतीतच म्हटलं होतं, पण सुमनला ते बोलणं मनाला लागलं. तशी ती टापटीप होती, कामही टापटीप होतं, पण तिचं शिक्षण माधववर प्रभाव पाडू शकल्या नसल्याने तिचा आत्मविश्वास हरवत चालला होता. माधवच्या प्रत्येक बोलण्यातून त्याला आपण नको आहोत की काय अशी तिची समजूत होऊ लागली. पदरी मूल नसतं तर बरं झालं असतं. न कळत तिची नजर रांगणाऱ्या पियूकडे गेली. एक दिवस माधव ऑफिसमधून आला तेव्हा घरी कुलूप होतं. आपल्याच विचारात असलेली सुमन पियूला घेऊन भराभर पावले उचलत होती. बाईंच्या घरी तिच्या कल्पनेपेक्षा अधिक वेळ गेला होता. तिला वाटलं होतं माधव घरी यायच्या आधी आपण परत येऊ, म्हणून तिने शेजारी किल्ली ठेवली नव्हती आणि कुठे जाता ते पण सांगितलं नव्हतं.
कारण मुळात तिलाच बाईंनी आपल्याला कशाला बोलवलं याची कल्पना नव्हती. मग ती तरी काय सांगणार? पण कधीकधी कल्पनेत नसलेल्या गोष्टी घडतात ना, तसंच झालं होतं. त्या दिवशी ती अशीच पियूला घेऊन मार्केटमध्ये गेली असताना तिला तिच्या शाळेतल्या केळकरबाई भेटल्या. तेही खूप वर्षानंतर. बाईंनी इतक्या वर्षानंतरही आपल्याला ओळखलं याचाच तिला अतिशय आनंद झाला आणि तो तिच्या चेहऱ्यावर अगदी ओसंडून वाहत होता. शेवटी बाईच तिला म्हणाल्या, किती वेळ बाळाला घेऊन रस्त्यात अशी उभी राहशील? एकदा घरी ये, आपण निवांत गप्पा मारूयात. काल परत त्यांचा फोन आला, येऊन भेटून जा म्हणून. म्हणून ती आज त्यांच्या घरी गेली होती. त्यांच्याशी खूप गप्पाही झाल्या आणि मनसोक्त खाणंही. त्यांच्या नातवंडांबरोबर पियूही अगदी छान रमली. तिथून निघायलाच तयार नव्हती. बोलता बोलता बाईंनी तिला एक ऑफर दिली होती. त्या सध्या ज्या शाळेत मुख्याध्यापिका होत्या तिथे गायन शिक्षिकेची एक जागा रिकामी होती आणि त्यांनी ती तिला देऊ केली होती. त्यासाठी शाळेत येऊन इंटरव्ह्यू द्यायला सांगितला. अर्थात तो नॉमिनलच असणार होता, पण प्रोसिजरप्रमाणे जाणे त्यांनाही भाग होते. सुमन शाळेत असताना तिच्या गोड गळ्यासाठी अगदी प्रसिद्ध होती. प्रत्येक स्नेहसंमेलन तिने तिच्या गोड गाण्याने गाजवले होते. लग्नाआधी तिने संगीतात विशारदही केले होते, पण लग्नानंतर मात्र सारंच मागं पडलं होतं. तर परत रियाज सुरू करायला हवा. पियूला शेजारच्या आजींकडे ठेवता येईल म्हणा, तशीही दिवसातला बराच वेळ त्यांच्याकडेच तर असते ती. असो, प्रश्न होता माधवला कसं सांगायचं याचा. विचाराच्या नादात घर कधी आलं तिला कळलंच नाही. तिने कुलूप उघडलं. थोड्याच वेळात माधव देखील आला. आला तो पेढे घेऊनच. त्याच्या प्रमोशनची बातमी ऐकून सुमनला देखील खूप आनंद झाला. यासाठी त्याने घेतलेली मेहनत तिने स्वतः पाहिली होती. त्याच्या मेहनतीचं फळ देवाने त्याला दिलं म्हणून तिलाही अगदी वाटलं. सगळी कामं आटपून सुमन जेव्हा बेडरूममध्ये गेली तेव्हा पियू झोपून गेली होती. मग माधवनेच तिला विचारलं, अगं सुमन, या सगळ्या गडबडीत तुला विचारायचं राहून गेलं. कुठे गेली होतीस तू अशी कुणाला काही न सांगता? सुमन गालातल्या गालात हसू लागली. माधव बघतच राहिला. मग तिने तिच्या केळकरबाई कशा भेटल्या इथंपासून ते त्यांनी आज केलेली ऑफर इथंपर्यंत त्याला सारं सांगितलं. माधव ते ऐकून आश्चर्यचकितच झाला. ती चांगली गाते हे त्याला माहिती होतं, पण ती संगीत विशारद असल्याचे त्याला आत्ताच कळत होतं. ठरलं तर मग. सुमनचे डोळे आत्मविश्वासाने चमकू लागले. माधवच्या डोळ्यात होतं पत्नीप्रेम आणि तिच्याबद्दल वाटत असलेला अभिमान. गैरसमजाचे मळब दूर सरून आकाश कसं छान निरभ्र झालं होतं. चैतन्याचा प्रकाश सर्वत्र पसरून सगळं वातावरण प्रसन्न आणि आनंदी झालं होतं. अगदी सुमन आणि माधवच्या चेहऱ्यावर पसरलेल्या हास्यासारखं. धन्यवाद.